उदगीरच्या शासकीय रुग्णालयात रुग्णाची होत असलेली हेळसांड लक्षात घेऊन लष्कर ए भीमाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून रुग्णालयात होत असलेले हेळसांड त्वरित थांबवण्याची विनंती करण्यात आली. यावेळी भीमाई लष्करचे नितीन कुरकेकर व यांच्यासह अनेक कार्यकर्ते या ठिय्या आंदोलनात सहभागी होते.
आज उदगीरमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जी रुग्णांची हेळसांड होत आहे ती खपवून घेतली जाणार नाही. इथले डॉक्टर रुग्णांना साध्या गोळ्या देत नाहीत. इथली शस्त्रक्रिया करण्यासाठी लातूरला पाठवतात. इथलं x ray centre, sonography centre बंद आहे. इथल्या शासकीय डॉ- डॉक्टरांनी खाजगी दवाखाने थाटले. इथले रुग्ण मरत आहेत. अरे मंत्री महोदय, तुमच्या विमानतळाची आम्हाला गरज नाही. आमच्या सामान्य लोकांना भौतिक सुविधा पुरवा. आमच्या सामान्य रुग्णांना औषध गोळ्या द्या. तुमच्या शासकीय दवाखान्यात साध्या गोळ्या मिळत नाहीत. ही लाजिरवाणी बाब आहे. म्हणून आज सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने शासकीय रुग्णालय उद- उदगीर येथे ठिय्या आंदोलन आम्ही करत आहोत. सर्वांनी घोषणा द्या. शासकीय रुग्णालय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.